लासलगाव येथील जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रमाची स्थापना 2003 साली झाली. तेव्हापासून सलग गणेश उत्सव आश्रमात साजरा केला जातो. तसेच अनाथांचे माता-पिता परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी बहुरूपी महाराज यांचे रोज रात्री 8 ते 10 गणेश पुराण कथेवर मुलांना व्याख्यान दिले जाते. सालाबादाप्रमाणे आजही बाप्पांचे आगमन अनाथ आश्रमातील मुले, परिसरातील नागरिक, महिलांनी पारंपरिक टाळ मृदुंगाच्या गजरात तसेच अनाथ मुलांच्या विविध कार्यक्रमात उत्साहात बाप्पांचे स्वागत करून आश्रमात आणले.
मोरया रे बाप्पा मोरया रे, धरती दे तुझ्या हातात. ताशाचा आवाज सर्र झाला न गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज.
पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती मोरया, गजानना मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे. ए मोरया रे बाप्पा मोरया रे.
व्यासांनी ज्यावेळेस महाभारत लिहिण्यास सुरुवात केली त्यावेळेस महाभारत लिहिता येत नव्हते, तेव्हा त्यांनी गणपतीची आराधना केली. बुद्धीचे दाता गणपती बाप्पा यांनी व्यासमुनीस महाभारत सांगण्यास सुरुवात केली असता गणपती थकून गेले व त्यांना ताप आला. त्यावेळेस व्यास महामुनींनी गणपती बाप्पांना मातीचा गिलावा लावला. ताप जाण्यास 10 दिवस लागले. त्या 10 दिवस गणपती बाप्पांना एका जागेवर बसावे लागले. तेव्हा त्यांना विविध प्रकारचे पक्वान्न खाण्यास देण्यात आले. रोज सकाळ संध्याकाळ आरती महापूजा करण्यात येत असे. 10 दिवसानंतर बाप्पांना पवित्र नदीमध्ये गिलावा काढण्यासाठी नदीत आंघोळ घालून व्यास मुनींनी परत आश्रमात आणले. या कथेचे पठण लोकमान्य टिळकांनी केले आणि त्यांनी ठरवले की अशा प्रकारे गणेशोत्सव केल्याने लोकांमध्ये जनजागृती होऊन विचाराची देवाणघेवाण होईल आणि म्हणून लोकमान्य टिळकांनी या उत्सवास प्रारंभ केला. याविषयी अधिक माहिती आश्रमीय सचिव दिलीप गुंजाळ व सौ संगीता गुंजाळ यांनी दिली.
सजावट करावी विचारांची, रोषणाई मनातल्या प्रेमाची, नैवेद्य दाखवावा सत्याचा, फुले दया क्षमा शांतीची आणि आरती सुंदर शब्दांची. रोज क्रोध मोह मत्सर विसर्जित व्हावा, हिशोबाच्या भावनांचा आजच पूर्ण व्हावा. असा हा बाप्पा रोजच का न पूजावा, रोज नव्याने मनी बाप्पा हा जागवावा आणि उत्सव आयुष्याचा नव्याने साजरा करावा. आज गणेश चतुर्दशीच्या जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रमाकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. बाप्पाच्या आगमनाने आपल्या जीवनामध्ये भरपूर सुख समृद्धी यश ऐश्वर्य येवो अशीच गणेशचरणी मी प्रार्थना करते.
गणेशोत्सव मिरवणूक प्रतिस्थापनेस जय जनार्दन स्वामी आश्रमातील विद्यार्थी, शिक्षक, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.